सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज अक्षरशः ताई अनुभव सांगताना खूप रडत होत्या. मला तर त्यांना कसं समजावू ते देखील कळत नव्हतं. मला सुद्धा त्या ताईंसाठी खूप वाईट वाटलं. चला तर मग वेळ न लावता ताईंच्या अनुभवाला सुरुवात करूया. ताई म्हणतात, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी एका कंपनीत काम करत होते. तिथे लोकांना पाणी वगैरे देणे असे छोटे मोठे काम करत होते. मला एक मुलगा आहे, तो शिकण्यासाठी बाहेर पाठवला होता आणि मुलीचं लग्न झालं होतं. तिला दोन मुलं देखील आहेत. माझा मुलगा जेव्हा पण सुट्टीला घरी येत होता तेव्हा खूप चिडचिड करत असायचा. माझ्यासोबत भांडणं करत असायचा, नीट राहत नव्हता. आमचं हातावरचं पोट होतं पण सुखी होतो. मिरची भाकरी खायचो पण सुखाने आनंदाने मिळत होती. फक्त मुलाचीच काळजी असायची. मी जिथे काम करत होती तेथील बायका मोबाईलवर सारखे काही ना काही ऐकत असायच्या. मी त्यांना विचारलं तेव्हा त्यांनी मला सांगितले की आम्ही स्वामींचा अनुभव, स्वामींची गाणी ऐकत असतो. आणि मी म्हणायची, काय हे वेड्यासारखे काही पण ऐकत असतात. एकदा असंच माझ्या मुलाने मला त्यांना मोठा मोबाईल थोडा जुना झालेला दिला होता. तेव्हा मला त्यामध्ये तारक मंत्र ऐकला. तारक मंत्र सुरुवातीला मला काही कळलाच नाही, पण ते ऐकल्यावर मनाला एक वेगळाच आनंद मिळायचा आणि ऐकावासा वाटायचा. असं करत करत खूप दिवस निघून गेले. तारक मंत्र ऐकून ऐकून मला तो पाठ झाला होता. तेव्हा मला काही बायकांनी सांगितले की इच्छापूर्तीसाठी आपण देखील स्वामींचे गुरुवार करावेत. मग मी बाजारातून स्वामींची एक मूर्ती आणली. नंतर घरी आल्यावर मूर्ती बघितली तर त्या मूर्तीला खाली थोडं होल पडल्यासारखं झालं होतं. मग मी ती मूर्ती माघारी करण्यास गेले तर त्या दुकानवाल्याने मूर्ती काय माघारी घेतलीच नाही. तो म्हणाला, मूर्तीला काहीही झालेलं नाही, आम्ही मूर्ती घेत नाही माघारी. मग मी मूर्ती घेऊन घरी आले आणि दुसऱ्या दिवशी गुरुवार होता, तर मी त्याच गुरुवारी पूजा मांडणी केली. सुंदर अशी पूजा मांडणी झाली. संकल्प देखील केला त्यांच्या मुलाला सुधारण्याचा आणि चांगला वळणावर येण्याचा आणि नोकरीसाठी प्रार्थना केली. नंतर मी नामस्मरण केले, तारक मंत्र म्हटला, सुंदर अशी सेवा करत होते. असे माझे तीन गुरुवार झाले. तिसऱ्या गुरुवारी मला थोडं अस्वस्थ वाटत होते. मला त्या दिवशी मला काय काम करू वाटत नव्हते. तेव्हा मी स्वामींजवळ गेले. स्वामींना म्हटले, स्वामी आज मला असं वाटू लागले. त्या गुरुवारची सेवा झाली, रात्रीची धूप आरती झाली. त्या रात्री माझा मी अचानक बाहेर येऊन बघते तर काय, बाहेर तिचा मुलगा उभा होता आणि त्याने एवढी आनंदाची बातमी सांगितली की बास. तो म्हणाला, आई मी पोलीस परीक्षेमध्ये पास झालोय.
हे ऐकताच मी पटकन स्वामींजवळ गेले आणि स्वामींना म्हटले, Swami, हा चमत्कार तुम्ही केला तरी कसा? माझा मुलगा एवढा जास्त भरकटला होता आणि अचानक हा चमत्कार झाला तरी कसा? मग तिचा मुलगा सांगू लागला, आई, मी वाईट मुलांच्या संगतीमध्ये होतो. तेव्हा मी अस असत रस्त्यावर टवाळक्या करत उभा होतो. तेव्हा मला एका वृद्ध माणसाने खूप सुंदर पद्धतीने समजावून सांगितले. तेव्हापासून मी खूप जास्त अभ्यास केला. मी ठरवलंच होतं की काहीतरी करूनच दाखवायचे आहे. माझ्या आईचं नाव मोठं करायचं आहे. जेव्हा मुलगा हे सगळं सांगत होता तेव्हा ताई म्हणतात, मी खूप रडत होते. अक्षरशः माझ्या डोळ्यातून अश्रू अनावर झाले होते, थांबतच नव्हते. स्वामींचे आभार कसे मानावे तेच कळत नव्हते. आता माझा मुलगा देखील स्वामी सेवेकरी झालाय. तर कसा होता हा आजचा अनुभव? तर ताईंचा अनुभव तुम्हाला सर्वांना कसा वाटला नक्की सांगा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.